नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. कमेंट सेक्शन आणि विविध माध्यमातून विद्यार्थ्यांकडून बरेच प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी, त्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आपण क्वेश्चन अँड ॲन्सर he series सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपल्याकडून जे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्यांचे उत्तरं, त्यांचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न या सिरीजमध्ये आम्ही करणार आहोत. आता लवकरच महाराष्ट्र सेट 2024चा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक असा प्रश्न आहे की फायनल ॲन्सर की जेव्हा प्रसिद्ध होईल तेव्हा फायनल ॲन्सर कीनुसार त्यांचे जे मार्क्स आहेत त्यांच्यामध्ये वाढ होईल की ते मार्क तसेच राहतील की त्यांच्यामध्ये काही कमी होण्याची पण शक्यता आहे, हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांकडून विचारण्यात आलेला आहे. तर फायनल ॲन्सर की जेव्हा प्रसिद्ध होईल त्याच्यानुसार आपल्या गुणांमध्ये वाढ पण होऊ शकते, आपल्या गुणांमध्ये काही मार्क्स कमी पण होऊ शकतात किंवा आपले मार्क इंटरिम कीनुसार जसे होते ॲज it is पण राहू शकतात. ह्या तीनही शक्यता आहेत. त्याचं कारण म्हणजे आता आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊ. हा प्रश्न महाराष्ट्र सेट 2024मध्ये विचारण्यात आलेला होता. आता आपल्याकडे चार प्रकारचे विद्यार्थी असतील. पहिल्या प्रकारामध्ये ज्यांनी याचं ऑप्शन ए केलं, दुसऱ्या प्रकारामध्ये ज्यांनी याचं ॲन्सर ऑप्शन बी केलं, तिसऱ्या प्रकारामध्ये ज्यांनी याचं उत्तर ऑप्शन सी केलं आणि चौथ्या प्रकारामध्ये ज्यांनी याचं ॲन्सर ऑप्शन डी केलेलं आहे. आता या चारही प्रकारांच्या विद्यार्थ्यांवर फायनल ॲन्सर की नंतर कसा प्रभाव होईल ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम या प्रश्नाचं इंटरिम ॲन्सर कीमध्ये ऑप्शन ए 12 हे उत्तर योग्य दिलेलं आहे, परंतु ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन बी 13 यायला पाहिजे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी या प्रश्नासाठी चॅलेंजसुद्धा केलेला आहे. आणि जेव्हा फायनल ॲन्सर की प्रसिद्ध होईल तेव्हा ऑप्शन बी 13 हेच उत्तर फायनल ॲन्सर कीमध्ये असणं अपेक्षित आहे. आता ज्यांनी या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए 12 केलेलं आहे, जर त्यांनी इंटरिम ॲन्सर कीनुसार त्यांचे मार्क्स मोजले तर या प्रश्नाचे 2 मार्क्स त्यांना मिळालेले आहेत, परंतु फायनल ॲन्सर कीमध्ये याचं उत्तर ऑप्शन ए 12 हे बदलून ऑप्शन बी 13 येण्याची शक्यता आहे. आणि असं झालं तर ज्या विद्यार्थ्यांनी याचे 2 मार्क्स मोजलेले आहेत त्यांचे 2 मार्क्स तिथून वजा होतील. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नासाठी ऑप्शन ए 12 हे केलेलं आहे अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांचे 2 मार्क्स कमी होतील.
त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी म्हणजे ज्यांनी या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी 13 केलेलं आहे. इंटरिम आन्सर कीनुसार त्यांना ह्या प्रश्नाचे मार्क्स मिळालेले नाहीत, कारण इंटरिम आन्सर कीमध्ये ऑप्शन ए 12 आलेला हे उत्तर आलेलं आहे, परंतु फायनल आन्सर कीमध्ये ऑप्शन बी 13 उत्तर येण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे जर ऑप्शन बी 13 हे उत्तर फायनल आन्सर कीमध्ये आलं तर या प्रकारचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे 2 मार्क्स वाढणार आहेत. त्यांच्या इंटरिम आन्सर कीमध्ये जो स्कोर होता त्या स्कोरमध्ये या प्रश्नामुळे 2 मार्काची वाढ होणार आहे. त्यानंतर जे तिसरे प्रकारचे विद्यार्थी ज्यांनी ऑप्शन सी 11 हे उत्तर केलेलं होतं त्यांच्या स्कोरमध्ये कुठलाही बदल येणार नाही. इंटरिम आन्सर कीनुसारसुद्धा त्यांना या प्रश्नाचे मार्क मिळालेले नाहीत आणि फायनल आन्सर कीनुसारसुद्धा त्यांना या प्रश्नाचे मार्क मिळणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या स्कोरमध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्यानंतर जे चौथ्या प्रकारचे विद्यार्थी आहेत ज्यांनी ऑप्शन डी 10 केलेला आहे त्यांच्या पण स्कोरमध्ये कुठलाही बदल होणार नाही. तर आत्ता आपण जो उदाहरण बघितला ह्या उदाहरणावरून आपल्याला एक गोष्ट समजली असेल की जेव्हा फायनल आन्सर की प्रसिद्ध होईल आणि फायनल आन्सर कीनुसार आपले मार्क्स कॅल्क्युलेट होतील तेव्हा ह्या तीनही शक्यता आहेत. म्हणजे आपले मार्क कॉन्स्टंट जसेच्या तसे पण राहू शकतात किंवा आपल्या मार्कमध्ये वाढ पण होऊ शकते किंवा आपल्या मार्क्समध्ये काही गुण कमी पण होऊ शकतात. परंतु याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट असते की इंटरिम आन्सर कीमध्ये जर एखाद्या प्रश्नाचं जे उत्तर दिलेलं आहे ते कम्प्लिटली चेंज होऊन दुसरं ऑप्शन फायनल आन्सर कीमध्ये येणं हे खूप रेअरली होतं. म्हणजे महाराष्ट्र सेट आता जसं पेपर 1साठी जर आपण विचार केला तर मॅक्सिमम एकाच प्रश्नामध्ये जो प्रश्न आता आपण डिस्कस केला त्याच प्रश्नामध्ये असा बदल होऊ शकतो. म्हणजे कम्प्लिटली इंटरिम आन्सर कीमध्ये जो ऑप्शन दिलेला होता तो पूर्णपणे वगळून दुसरा कुठला तरी ऑप्शन करेक्ट हे खूप रेअरली होतं. मोस्ट ऑफ the chances असतात की मल्टिपल ऑप्शन करेक्ट किंवा एखादा प्रश्न रद्द करण्यात येतो. मल्टिपल ऑप्शन करेक्ट म्हणजे फॉर एक्झाम्पल इंटरिम आन्सर कीमध्ये ए हे ऑप्शन दिलेलं होतं आणि मग काही विद्यार्थ्यांनी बीसाठी चॅलेंज केलेलं आहे, तर मग जेव्हा फायनल आन्सर की येते तेव्हा ए आणि बी हे दोन्ही ऑप्शन करेक्ट अशा पद्धतीचे चान्सेस जास्त असतात, मल्टिपल ऑप्शन करेक्टचे चान्सेस जास्त असतात आणि जर प्रश्न रद्द झाला तर त्याचे मार्क्स सगळ्यांना मिळतात.
ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला एक गोष्ट कळेल की इंटरिम ॲन्सर कीनुसार आपला जो स्कोअर आलेला आहे त्याच्यामध्ये काही मार्क्स कमी होण्याची शक्यता खूप कमी असते. इन जनरल जर आपण विचार केला तर जवळपास 95% विद्यार्थ्यांचा जो स्कोअर आहे इंटरिम ॲन्सर कीनुसार त्याच्यामध्ये वाढच होते. ती वाढ प्रत्येकासाठी वेगळी राहू शकते. काही विद्यार्थ्यांचे 2 मार्क्स वाढतील, काही विद्यार्थ्यांचे 10 मार्क्स वाढतील, काही विद्यार्थ्यांचे 6 मार्क्स वाढतील आणि काही विद्यार्थ्यांचे जवळपास 16, 18 असे पण मार्क वाढू शकतात. आणि जवळपास एक 5% विद्यार्थी असे असतात त्यांचे 2 किंवा 4 मार्क्स कमी होण्याची शक्यता असते. फायनल ॲन्सर कीमध्ये तीनही प्रकारच्या शक्यता आहेत. मार्क्स कमी पण होऊ शकतात, मार्क्स वाढू पण शकतात आणि मार्क्स ॲज it is पण राहू शकतात. परंतु या तीनहीमध्ये मार्क्स कमी होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. INEX ACADEMYला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.